नमस्कार, माणदेश भूषण YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल येथे आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहात ते चित्र आहे ते सत्कार समारंभाचे. खरं तर अरविंद चिरमे यांच्या घरी का या कन्येचा सत्कार करण्यात आलेला आहे किंवा कशा संदर्भात आणि कोणी सत्कार केलेला आहे या संदर्भात आपण हनुमान जगदाळे सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, या मुलीचा का सत्कार करण्यात आलेला आहे?
आज खरं तर एक बिदालचा नागरिक आणि Karad Patan तालुका शिक्षक सोसायटीचा एक सन्माननीय सदस्य या नात्यानं मला इथं आज खरोखर खूप आनंद झाला आहे की आमच्या बिदाल गावची ही जी कन्या आहे अरविंद चिरमे सर आणि त्यांची ही जी कन्या आहे या कन्येनं शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये अतिशय जबरदस्त असं यश मिळवलं, जी बाब आमच्या बिदालकरांसाठी निश्चित अभिमानाची आहे. एवढंच नाही तर समस्त शिक्षक बांधवासाठी देखील आनंदाची आहे. आपण जर पाठीमागं पाहत असू तर या ठिकाणी अरविंद चिरमे सर यांचे जे म्हणजे दोन्ही मुलं आहेत त्या दोन्ही मुलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं यश मिळवले. त्यांचा मुलगा आज हैदराबाद IIT ला आहे आणि ही जी कन्या आहे तिनं शिष्यवृत्ती बरोबरच कराटेमध्ये जिल्हा स्तरावरती यश मिळवलंय. कराड पाटण सोसायटीची ही भूमिका आहे की प्रत्येक विद्यार्थी जो आहे त्यांच्या सभासदाच्या प्रत्येक पाल्यांचा या ठिकाणी गौरव करणं ही सोसायटी स्वतःचं एक सदभाग्य समजते. आज घरोघरी जाऊन अशा ज्ञानवंतांच्या घरी जाऊन या ठिकाणी या सोसायटीच्या वतीनं जो सत्कार केला जातोय हा निश्चितच पुढील पिढीसाठी प्रेरणादायी आहे. आपण जर पाहिलं असेल तर ही सगळी जी पदकं आहेत ही पदकं जी आहेत ती या घराचं खरं तर उज्ज्वल भविष्य दाखवतात. उद्याच्या भारताचं हे जे अतिशय उज्ज्वल असं भविष्य आहे हे प्रत्येक घरामध्ये नांदतंय आणि विशेषतः याची सुरुवात जी आहे आमच्या बिदालमध्ये अरविंद चिरमे सर यांच्या घरामध्ये आज त्यांच्या कन्येनं हे जे यश मिळवलंय या निमित्तानं आज या ठिकाणी या कराड पाटण शिक्षक सोसायटीचे सन्माननीय संचालक आदरणीय MD Daras sir, मान तालुका शिक्षक संघाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय सूरज तोपे सर या ठिकाणी प्रत्यक्ष जिनं हे यश संपादन केलंय ती यशस्वीता, तसेच सन्माननीय अरविंद चिरमे सर आणि त्यांच्या सौभाग्यवती आदरणीय चिरमे मॅडम या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा जो एक छोटासा छोटेखानी कार्यक्रम होतोय, मला खरंच आनंद झाला या गोष्टीचा की सोसायटी हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवते आहे. धन्यवाद.
आताच स्वरा अरविंद चिरमे हिचा सत्कार करण्यात आलेला आहे. तर तिचा का सत्कार करण्यात आला किंवा काय तिला वाटलं या संदर्भात आपण तिच्याशी जाणून घेऊया.
आज या ठिकाणी माझा आठवी स्कॉलरशिपमध्ये राज्यात 13वा क्रमांक आल्याबद्दल कराड पाटण सोसायटीतर्फे माझा या ठिकाणी सत्कार करण्यात आला आणि त्यामुळं मी खूप खुश आहे आणि माझ्या यशाच्या वाटचालीमध्ये माझ्या आईवडिलांचा, ग्रामस्थांचा, माझ्या सर्व गुरुजन बांधवांचा व माझ्या भावाचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आणि आज या ठिकाणी माझा झालेला सत्कार माझ्या भविष्यातील माझ्या वाटचालीसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल असं मला वाटतं. धन्यवाद.
आताच स्वरा हिने तिच्या यशाबद्दल किंवा सत्काराबद्दल सांगितलेलं आहे. आता आपल्यासोबत आहेत ते स्वराचे वडील. तर वडिलांना काय वाटलं या सत्काराबद्दल हे आपल्याला सांगत आहे.
नमस्कार, मी अरविंद चिरमे. आज Karad Patan सोसायटीच्या वतीनं Karad Patan सोसायटीचे संचालक माननीय दडस सर, त्याचबरोबर शिक्षक बँकेचे माजी संचालक चेअरमन जगदाळे सर, त्याचबरोबर शिक्षक संघाचे अध्यक्ष सूरज तुपे सर हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून माझी कन्या स्वरा आणि माझा चिरंजीव तनिष्क यांच्या यशाबद्दल Karad Patan सोसायटीच्या वतीनं त्यांचा जो सत्कार आणि सन्मान करण्यात आला त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. यापुढेही असंच त्यांचं आशीर्वाद आणि शाबासकीची थाप आमच्या पाठीशी राहो ही या सर्व मंडळींना विनंती आणि Karad Patan सोसायटी चे आभार. आज जो झालेला सत्कार आहे हा नक्कीच माझ्या दोन्ही मुलांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल करणारा होणार आहे, यात कोणतीही शंका नाही.
आत्ताच आपण पाहिलेलं आहे की Karad Patan तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटीच्या वतीने संचालक MD Dade sir यांनी तनिष्क अरविंद चिरमे आणि स्वरा अरविंद चिरमे या भाऊ बहीण यांचा सत्कार केलेला आहे. तनिष्क आज तर नाही, तो शिक्षणासाठी बाहेर आहे, पण सोसायटीच्या वतीने आज स्वराचा सत्कार केलेला आहे. खरोखरच त्यांना हा सोसायटीचा सत्कार भविष्यात एक एक पाऊल टाकण्यासाठी नक्कीच बळ देणार आहे. तर या सत्काराबद्दल Karad Patan तालुका सोसायटीचा खरोखर एक अभिनव आणि चांगला उपक्रम आहे. त्यांच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर स्वरा आणि तनिष्क यांनाही त्यांच्या भावी वाटचालीस माणदेश भूषण यूट्यूब चॅनलतर्फे शुभेच्छा.